तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साडीला न कट करता साडी कशी स्टिच करायची तेच पाहतोय आणि तीही रेगुलर साडी, फक्त आणि फक्त एका सेकंदात वेअर करता येणारी ही साडी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
आपण पहिल्यांदा कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कमरेचं माप इथं बघा, कमरेचं माप होतं बत्तीस, त्याच्यामध्ये दहा ॲड करून मी इथं बेचाळीस वरती टिक मार्क केलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकताय बेचाळीस वरती आपण असं हे इथं टिक मार्क करून घ्यायचे आहे. बेचाळीस वरती टिक मार्क करून घेतलेला आहे. तर झाला आपला नेसता पदर. आता आपण प्लेट्सचा भाग मोजून घ्यायचा नसतो, प्लेट्सचा भाग असाच सोडायचा आणि पदर किती आहे तो मोजून घ्यायचा. तर हे बघा, आपण इथून पदर मोजून घ्यायचा आहे. तर इथं पदर नव्वद आहे, तर नव्वद वरती मी इथं टिक मार्क करून घेते. तर पदर नव्वद आहे त्या ठिकाणी आपण टिक मार्क करायचे आहे. लक्षात ठेवा, पदर मी नव्वद मोजून घेतलेला आहे आणि नेसता भाग बेचाळीस घेतलेला आहे. मधला जो पोर्शन राहिलेला आहे त्याच्या आपण प्लेट्स बनवून घेणार आहोत.
प्लेट्स बनवताना नेहमी घ्यायची काळजी म्हणजे प्लेट्सची तोंडे पदराकडच्या साईडला यायला हवेत. बरीच बिगनर्स असतील तर त्यांना पटकन लक्षात येणार नाही की प्लेट्सची तोंडी कोणत्या साईडला करायची आहेत. कधी कधी जी प्लेट्सची साईड असते ती उलटी होऊ शकते, म्हणून नेहमी लक्षात ठेवा की प्लेट्स बनवताना त्याची तोंडे आपण पदराकडच्या साईडलाच करून घ्यायची आहेत. आणि प्लेट्स बनवण्याची दुसरी एक पद्धत मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये साधी सिंपल पद्धत वापरलेली आहे, म्हणजे रेगुलर आपण कशा प्लेट्स बनवतो त्याच पद्धतीने ह्या प्लेट्स मी बनवून घेतलेल्या आहेत हाताने. आणि हे बघा, जे प्लेट्सचे पदर आहेत ते व्यवस्थित सर्व जुळवून प्लेट्स घ्यायचे आहेत.
पिन लावून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता मी इथं एक पिन लावून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याच्या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत त्याच्यावरून आपण कडक इस्त्री फिरवून घ्यायची आहे. आणि ह्या साईडने पण आपण एक बॉल पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, त्या साईडने पण व्यवस्थित जुळवून आपण त्याच्यावरती एक बॉल पिन लावून घेऊया.
अशा पद्धतीची साडी स्टिच करायला जास्त वेळही लागत नाही आणि न कट करता आपण ही साडी स्टिच करतोय म्हणजे ती पुन्हा आपण वापरात आणू शकतो. म्हणजे जर आपल्याला नंतर असं वाटलं की आपल्याला स्टिचिंगवाली साडी नको आहे, तर त्याची शिलाई तुम्ही काढल्यानंतर ही साडी पहिल्यासारखीच होऊन जाईल. तर इथं पाहू शकता की खालच्या साईडने पण प्लेट्स व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली ही ऑर्गॅन्झा साडी आहे, त्यामुळे जास्त फुगते. तर अशा पद्धतीने प्लेट्स बनवून आपण त्याच्यावरून कडक इस्त्री करून घेणार आहोत. कडक इस्त्री करून घेतली की काय होईल की ह्या साडीच्या प्लेट्स व्यवस्थित बसतील आणि दिसायला ह्याचा लुक अतिउत्तम दिसेल. तर तसं पाहिलं तर ऑर्गॅन्झा साडी थोडीशी फुगीर छान दिसते, त्यामुळे जर कोणाला थोडीशी फुगीर साडी आवडत असेल तर जास्त कडक इस्त्री करू नका. पण जर कुणाला जास्त अशी स्टॅच्यूसारखी साडी आवडत असेल तर त्यांच्यासाठी कडक इस्त्री चालेल. तर इथं पाहू शकताय वरती आपण स्क्वेअरमध्ये स्टिच करून घेणार आहोत. तर ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या मी पसरवून घेते, म्हणजे मला पसरलेल्या प्लेट्स आवडतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने जुळवून घ्या किंवा पसरवून घ्या, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर वरती आपण ज्या ठिकाणी बॉलपिन लावलेली आहे त्या ठिकाणी आपण स्क्वेअरमध्ये स्टिच करून घेणार आहोत. तर वरून आणि हे बघा ह्या ठिकाणी स्ट्रेट स्टिच करून घ्यायचं आहे आणि नंतर तसंच खाली सात इंचापर्यंत आपण उंची किती आहे मोजून घ्यायची आणि तेवढेच वरती जो एक्स्ट्राचा कपडा येतोय तेवढाच आपण स्टिच करून घ्यायचा आहे. प्रत्येकाच्या उंचीनुसार वरची शिलाई किती करायची आहे ते उंचीनुसारच उंचीवर अवलंबून राहील. तर असं हे फायनल लुक झालेलं आहे. मी साडी स्टिच केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकता की मी ही साडी शिलाई करून घेतलेली आहे. तर वरती मी स्क्वेअरवाला बॉक्स तयार केलेला आहे, तर तो कसा तेही तुम्हाला दाखवते. तर तर आपण ह्याच्यावरून इस्त्री फिरवून घेतोय. तर इस्त्री फिरवून घ्यायच्या अगोदर पहिल्यांदा ती चेक करून घ्यायची, म्हणजे साडीचा कपडा कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसारच तुम्ही हीटची जी पॉवर आहे ती कमी जास्त करू शकता. कधी कधी असं होतं की चुकून इस्त्री करताना नवी कोरी साडीसुद्धा आपल्या हातून जळू शकते, त्यामुळे थोडासा पॅच टेस्ट करून बघा साईडचा आणि नंतरच याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या. तर ही ऑर्गॅन्झा साडी आहे, खूप ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे मलाही भीती वाटत होती. तर मी पहिल्यांदा चेक करून घेतलं आणि नंतर बघा की मी याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घेते. तर इस्त्री फिरवल्यानंतर आपली ही साडी रेडी होऊन जाईल. एका सेकंदात घालता येणारी ही साडी आहे. तर तुम्हीही नक्की अशा पद्धतीची साडी स्टिच करून बघा. बऱ्याचदा असं होतं की आपण काठापदराच्या सुद्धा खूप हेवीवाल्या साड्या घेतो आणि त्या आपल्याला झेपतही नाहीत किंवा ज्यावेळेस आपण त्या साड्या वेअर करतो त्यावेळेस त्या फुगतात. तर तसं होऊ नये म्हणून आपण असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर मला माहिती आहे की बऱ्याच महिलांना स्वतःची साडी कट करायला आवडत नाही, त्यासाठी अशी ही सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर इथं पाहू शकता स्क्वेअरमध्ये मी असं हे शिलाई करून घेतलेलं आहे. फक्त एवढं स्क्वेअरमध्ये तुम्हाला शिलाई करून घ्यायचं आहे, तेही तुमच्या उंचीनुसार.
तर आता परफेक्ट तुम्हाला साडीविषयीची सर्व माहिती भेटली असेल, कशी स्टिच करायची, कसे मापे घ्यायची, कशी इस्त्री करायची. तर आता ही साडी आपण कशी फोल्ड करून ठेवायची तेही बघणार आहोत. आणि जर तुम्ही स्टिचिंगचा व्यवसाय करत असाल तर ही साडी स्टिच करण्यासाठी फक्त पाच मिनटं लागतात आणि या साडीला शिलाई करण्यासाठीचे चार्जेस दोनशे रुपयेपर्यंतचा आहेत. म्हणजे प्रत्येक एरियानुसार चार्जेस बदलत जातात. पण
तर ही साडी कशी फोल्ड करायची बघा. तर आपण ही व्यवस्थित इस्त्री करून घेतलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित इस्त्री कडक करून घेतलेली आहे. आणि खालच्या साईडला मी इथं पिन लावलेली आहे जेणेकरून ह्या घड्या व्यवस्थित बसाव्यात म्हणून. एकदा का ही साडी सेट झाली का तुम्ही आठ दिवसांनी ते पिन काढून टाकू शकताय. तर हे बघा, आता इथे पहा ही साडीची घडी कशी घालायची बघा. हा नेसता पदर आहे, तर नेसता पदर आपण असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर अजून एक फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने नेसता पदर आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत इथे पाहू शकता तुम्ही, ह्या ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्याच्यावरती हा पदर असा हा घ्यायचा आहे. तर इथे पहा, आणि नंतर पाठीमागच्या साईडनेही तशाच घड्या घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, जशी आपण पुढं घडी घातलेली होती तशीच आपण पाठीमागच्या साईडने पण घडी घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्याच्या घड्या आपण घालून घेतलेल्या आहेत.
बऱ्याच फ्रेंड्स म्हणत होत्या की साडी शिलाई करायला तर आम्ही शिकलो आहे, बट त्याची घडी प्रॉपर कशी घालायची, तर त्यासाठीचा हा व्हिडिओ मी एक्स्ट्राचा काढलेला आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण घडी घालून घ्यायची आहे. जशी आपली प्लेन साडीची घडी होती त्याच पद्धतीने ह्या साडीची सुद्धा घडी घालता येते, बट घालण्याची मेथड माहिती असायला हवी. तर अशाच पद्धतीने तुम्ही घड्या घालून साड्यांच्या व्यवस्थित तुम्ही हिला एखाद्या कव्हरमध्ये ठेवू शकता किंवा जर तुम्हाला हँगरला लावायची असेल तर ती कशी लावायची बघा. तर नॉर्मली आपण हँगरला साधी साडी अशी लावतो, तर अशाच पद्धतीने तुम्ही हँगरला हँग करूनसुद्धा ठेवू शकता. तर माझ्या सर्व साड्या मी अशाच पद्धतीने हँग करून ठेवत असते कपाटामध्ये.
तर ही साडी बघितल्यानंतर तुम्हाला वाटणारही नाही की ही आपण स्टिच करून ठेवलेली आहे, म्हणजे रेडी टू वेअर साडी आहे. एवढी सुंदर पद्धतीने आपण याची घडी घालू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.